SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
संगमनेर तालुक्यातल्या साकुर येथील जो मोरवाडी धरणाचा प्रश्न आहे, त्या संदर्भात मुंबईमध्ये जी नुकतीच बैठक झाली, काय त्यामुळे बैठकीमध्ये झाले आणि आपली काय भूमिका आहे?
काल महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मुंबई येथील दालनामध्ये संगमनेर मतदारसंघातील जलसंपदा विभागातील कामांबाबत एक आढावा बैठक घेण्यात आली होती. त्या संदर्भात मी मागील आठवड्यात साहेबांना विनंती केली होती, साहेब इथल्या प्रश्नांसंदर्भात आपल्याला एक बैठकीची आवश्यकता आहे. त्यानुसार काल आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष गुलाबराजे भोसले असेल, त्या भागातील रऊफभाई शेख असतील, आपले रवी दातीर वकील साहेब असेल, हे सगळेच जण तिथं प्रतिनिधी म्हणून मी बोलवले होते. काल बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जो त्या भागातील गेल्या कित्येक वर्षापासूनचा ज्वलंत प्रश्न म्हणून ज्याच्याकडे बघितला जातं, 1900 मला वाटतं 55-56 पासूनचा तो विषय होता. ब्रिटिशकालीन धरणाचं सर्वेक्षण झालं होतं मोरवाडी धरणासंदर्भातलं. तर त्यामध्ये स्थानिक ग्रामस्थांची गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी होती. पारनेर असेल, संगमनेर असेल, या भागातील शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलनं केलेत. मग याबाबत मला सुद्धा उत्सुकता होती, कारण नेमका हा प्रकार काय आहे याची माहिती घेणं अपेक्षित होतं. म्हणून मंत्री महोदयांच्या दालनात आपण बैठक घेतल्यानंतर अधिकाऱ्यांकडून याबाबत चर्चा झाली, आम्ही काही विषय मांडले. तर त्यामध्ये असं जाणवलं की यापूर्वी धरणासंदर्भात प्रोव्हिजन करण्याबाबत चाललं होतं, जमिनीचं सुद्धा भूसंपादन झालं होतं, परंतु ते धरण होत नसल्यामुळं त्या जमिनी पुन्हा शेतकऱ्यांना देण्यात आल्या. आणि 2005, 4-5 मध्ये त्यावेळेसच्या तत्कालीन पाटबंधारे राज्यमंत्री असतील, तत्कालीन मंत्र्यांनी कोर्टाला एक ॲफिडेविट दिला आहे, जायकवाडीच्या खाली कुठलंच धरण शासन करणार नाही म्हणून.
तर त्यामुळे याच्यात काही व्यत्यय आला गेल्या कित्येक वर्षापासून. परंतु आम्ही मंत्री महोदयांना विनंती केली, साहेब आम्हाला साकूर पठार भागातला जो पाण्याचा प्रश्न आहे हा सोडवायचाच आहे, तर या दृष्टीने आपल्याला पुढे जावं लागेल. तर कालच्या बैठकीमध्ये जे अधिकारी आहेत आपल्या जलसंपदा विभागाचे अवर सचिव दीपक कपूर साहेब असतील, गोदावरी खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार, मुख्य अभियंता संजीव टाटू, बरेच उपस्थित होते अधिकारी. त्यांच्याबरोबर ज्यावेळेस आम्ही हा प्रस्ताव मांडला तर मंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना या बाबतीत संगमनेर तालुक्याचा जो सिंचनाचा प्रश्न आहे, साकूर पठार असेल, तळेगाव निमोण असेल, सिंचनाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याच्या सूचना दिल्या. पुढील एक महिन्यामध्ये या सर्व भागांचा सर्वे करून, नव्याने सर्वे करून प्रस्ताव बनवण्यासाठी सांगितलं आणि अधिवेशन कालावधीमध्ये जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये याबाबत पुन्हा एक बैठक घेतली जाणार आहे. परंतु कालच्या बैठकीमध्ये थोडंसं अधिकाऱ्यांकडून जे इनपुट्स आलेत त्यामध्ये मोरेवाडी संदर्भातलं थोडीशी त्यांच्याकडून शाश्वती कमी जाणवली, कारण त्यामध्ये त्यावेळेसचे जे राज्यकर्ते होते त्यांच्याकडून काही कायदेशीर बाबी निर्माण झाल्या आहे. तर त्यावर पुढे जाण्यासाठी आमचा प्रयत्न आहे, पाणी तर द्यायचंच आहे. तर मग मी स्वतः काही त्याच्याबद्दल अभ्यास केला, काही सेवानिवृत्त अधिकारी असतील त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं, स्थानिक कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा केली व तिथं आपल्याला पाणी कसं देता येईल, काय पद्धतीने करता येईल. ते पिंपळगाव खांड धरणाचं पाणी हे आबाळवाडीपर्यंत येत आहे, त्या पुढं पाण्याची आपल्याला आवश्यकता आहे, परंतु तिथलं पाण्याचं लिमिटेशन असल्यामुळं ते पुढं येत नाहीये. तर त्यावर सुद्धा आपल्याला करण्यासंदर्भात ज्यावेळेस आम्ही चर्चा केली तर एक प्रस्ताव पुढं आलाय का बॅरेज शुक्ला, जे आपण बॅरेज म्हणतो, बॅरेज शुक्ला करून पुढं आलं तर एक आपला साकूर पठार भागाचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. तर त्यामध्ये मग तुमचं मोरेवाडी असेल तिथं 200 दशलक्ष फुटाचं जांबूत असेल, तिथं 200 दशलक्ष फुटाचं साकूर असेल, शिंदोडी, घोडीकार हे जे भाग आहे तर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथं आपल्याला सर्वे झाल्यानंतर बॅरेजेस करणं शक्य आहे तिथं करून पाण्याचं जी सिंचनाची मागणी आहे ती कशी पूर्ण करता येईल यासाठी आपण आता सध्या स्थितीमध्ये जे आम्ही माहिती घेतली, जांबूत केटीवेअर 20 दशलक्ष फुटाचाच आहे, परत जांबूतचं 5 दशलक्ष फूट, साकूर 35, मांडवे 15, शिंदोडी 5, असं फक्त पाणी उपलब्ध आपल्याला 80 दशलक्ष फूट असतं. आणि जिथं आपल्याला आज 600 ते 800 दशलक्ष फूट पाण्याची गरज आहे, ज्यावेळेस हे पाणी उपलब्ध होईल त्यावेळेस आपला या भागातील म्हणजे नांदूर, खंदरमाळ, जांबूत, जांबूत खुर्द, हिवरगाव पठार, साकूर, हिरेवाडी, बिरेवाडी, मांडवे खुर्द, शिंदोडी या भागातील निश्चित पाण्याचा प्रश्न आपण या माध्यमातून मार्गी लावू शकतो. मंत्री महोदयांनी सुद्धा अतिशय सकारात्मकपणे अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या का इतक्या वर्षापासून हे लोक पाण्यापासून वंचित राहिले, यांना पाणी विखे पाटलांनी म्हणजे स्वतः विखे पाटील आणि अमोल खताळ या आमदाराच्या कालावधीतच आपल्याला या लोकांना पाणी द्यायचंय. आणि निश्चितच मला खात्री आहे का जलसंपदा खातं विखे पाटलांकडे असल्यामुळं आम्हाला जो शब्द आम्ही निवडणुकीच्या वेळेस या लोकांना दिला होता, पाणी तुम्हाला उपलब्ध करून देऊ. फक्त आता काही गोष्टी अशा होतील का काहींचा आग्रह ठराविक गोष्टीसाठी राहील. दुर्दैवाने आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये काही राजकीय हेतूने लोक चिथावण्या देण्याचा प्रयत्न करतील, शेतकऱ्यांना भडकावण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्या माझ्या त्या भागातील सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती राहील का तुमचा मुलाने पुढाकार घेतलाय तुम्हाला पाणी देण्यासाठी, तर पाणी देणं ही माझी प्राथमिकता आहे. पाणी तुम्हाला सिंचनासाठी देणं ही जबाबदारी, हे ध्येय विखे पाटलांनी आणि मी आता ठरवलेलं आहे, पाणी द्यायचंच. त्यामुळं त्या भागाला पाणी आपण लवकरच उपलब्ध करून देतोय.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.